प्रजासत्ताक दिनी अर्थात रविवारी सव्वीस जानेवारी रोजी ठाणेकर क्रीडा रसिकांना कबड्डीचा थरार अनुभवायास मिळणार आहे. ठाण्यातील कॉम्रेड गोदुताई परुळेकर मैदानात ठाणे शहर भाजपा आणि सन्मान फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या सहकार्यानं आमदार सन्मान चषक दोन हजार पंचवीस या सुधागड तालुकास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचं उद्घाटन भाजपा आमदार संजय केळकर यांच्या हस्ते होणार असून या स्पर्धेसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थिती दर्शवणार आहेत. उद्घाटनाप्रसंगी भाजप प्रदेश कार्यकारिणी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण, मंत्री आशिष शेलार, खासदार धैर्यशील पाटील, आमदार निरंजन डावखरे, रविशेठ पाटील, भाजप ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले आदींसह ठाणे रायगड जिल्ह्यातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित राहतील, अशी माहिती सन्मान फाउंडेशनचे अध्यक्ष रमेश सांगळे यांनी आज एका पत्रकार परिषदेत दिली. ठाणे शहरात वास्तव्यास असलेल्या रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील रहिवाशांच्या कला क्रीडा गुणांना वाव देण्याकरिता सुधागड तालुका रहिवासी सेवा संघाचे सल्लागार, सन्मान फाउंडेशनचे अध्यक्ष, भाजप ठाणे शहर सचिव रमेश सांगळे यांच्या वतीनं सुधागड तालुकास्तरीय आमदार सन्मान चषक भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. ठाणे शहर जिल्हा भाजप आणि सन्मान फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं आणि ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या सहकार्यानं रविवारी सकाळी साडेनऊ वाजता चंदनवाडी येथील कॉम्रेड गोदुताई परुळेकर मैदानात या स्पर्धेचं उद्घाटन आमदार केळकर यांच्या हस्ते होणार आहे. सुधागड तालुक्यातील सव्वीस संघांचा समावेश असलेल्या या स्पर्धेत राज्यस्तरावरील क्रीडा पंच परीक्षण करणार असून स्पर्धेतील विजेत्या तसंच उपविजेत्या संघांना पारितोषिकांसह ट्रॉफी, त्याचबरोबर प्रावीण्य दाखवणाऱ्या खेळाडूंना सायकल, हेल्मेट, घड्याळं आदी विविध वैयक्तिक बक्षिसं देऊन गौरवण्यात येणार असल्याचं रमेश सांगळे यांनी सांगितलं. विशेष म्हणजे यावेळी तालुक्यातील कला, क्रीडा, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या चाळीस उद्योजकांचा विशेष सन्मान करण्यात येणार आहे. या उपक्रमासाठी सुधागड तालुका रहिवासी सेवा संघ ठाणे अध्यक्ष विठ्ठल घाडगे आणि संयोजक कार्याध्यक्ष प्रकाश शिलकर, क्रीडा समिती प्रमुख राकेश थोरवे, चिटणीस अविकांत साळुंखे, जय गणेश दळवी, सुधीर नेमाने, अजित सांगळे, धनंजय खाडे, सुनील तिडके, ज्ञानेश्वर यादव, प्रवीण बामणे यांच्यासह तालुक्यातील अनेक सामाजिक कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. तरी ठाण्यातील सुधागड तालुकावासी आणि ठाणेकर नागरिकांनी या कबड्डी स्पर्धेचा आनंद लुटावा असं आवाहन आयोजक रमेश सांगळे यांनी केले.
शहरातील नागरिक हे सर्वजण या स्पर्धेला उपस्थित राहतात. ही स्पर्धा यंदा तिसरं वर्ष आहे. या स्पर्धेला प्रथम पारितोषिक आपण एकवीस हजार देतोय, दुसरं पंधरा हजार, तिसरं दहा हजार, चौथं दहा हजार आणि त्याचबरोबर प्रत्येक जो विजयी संघ आहे त्या प्रत्येकाला आपण सन्मान चिन्ह जे आहे, त्यांचं चषक जे आहे ते देणार आहोत. त्याचबरोबर जे सहभागाबद्दल प्रत्येक संघाला आपण सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करणार आहोत. उत्कृष्ट खेळाडू आहे त्यांना आपण सायकल देणार आहोत. त्याचबरोबर उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पक्कड यांना आपण हेल्मेट देणार आहोत आणि जे शिस्तबद्ध संघ आहे त्यांना आपण भिंतीवरील घड्याळ देणार आहोत. या स्पर्धेमध्ये नवीन गोष्ट आणण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. त्यामध्ये पहिल्या वर्षी आम्ही जे ॲथलेटिक्स प्लेअर होते त्यांचा यथोचित सन्मान केलेला, दुसऱ्या वर्षी जी देशसेवा केलेले आपले जे सैनिक आहेत त्यांचा आम्ही सन्मान केलेला. यावर्षी <clears throat> Sudhagad तालुक्यातील ठाणा, मुंबई आणि सुधागडमध्ये असलेले चाळीस उद्योजक, नामवंत उद्योजक यांचा आम्ही येथे सन्मान करणार आहोत या स्पर्धेच्या निमित्ताने. या ही जी स्पर्धा आहे ही दिवसभर असणार आहे आणि ही स्पर्धा लाईव्ह असणार आहे. दोन मैदानं असणार आहे त्यामध्ये आणि ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशन जी आहे त्यांच्या सहकार्याने त्यांचे पंच जे आहेत ते तिथे उपस्थित राहून दिवसभर ते ही स्पर्धा निरीक्षण करणार आहे.